नमस्कार सर्वांना. हायकोर्टाची मोठी भरती आलेली आहे आणि या भरतीमध्ये क्लर्कसाठी नव्वद मार्काचा लेखीचा पेपर आहे आणि या नव्वद पैकी दहा मार्क कॉम्प्युटरला आहेत, दहा मार्काला दहा प्रश्न. तर आपण कॉम्प्युटरच्या प्रश्नाचा शॉर्टमध्ये पाहणार आहोत. संगणकामध्ये डेटा साठवण्याच्या सर्वात लहान एककाला काय म्हणतात? तर संगणकामध्ये डेटा साठवण्याचे सर्वात लहान एकक आहे ऑप्शन बी, बीट हे उत्तर येईल. बीट हे संगणकामध्ये डेटा साठवण्याचे सर्वात लहान एकक आहे. पुढील प्रश्न, एम एस वर्डमध्ये स्पेलिंग चेक करण्यासाठी कोणती फंक्शन की वापरतात? तर एम एस वर्डमध्ये स्पेलिंग चेक करण्यासाठी एफ सेवन ही फंक्शन की वापरतात, म्हणून आपलं उत्तर येईल option C F seven. H T T पीचा पूर्ण विस्तार फुल फॉर्म काय आहे? तर एच टी टी पीचा full form hyper text transfer protocol हा आहे, त्यामुळे आपलं उत्तर येईल option A hyper text transfer protocol. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती मेमरी व्होलाटाईल अस्थिर स्वरूपाची असते? म्हणजे कुठली मेमरी ही कायमस्वरूपी नसते? तर याचं उत्तर येईल ऑप्शन बी रॅम. रॅम ही व्होलाटाईल असते, ती कायमस्वरूपी नसते. पुढील प्रश्न आहे, संगणक क्षेत्रातील पीडीएफ या शब्दाचा अर्थ काय? तर संगणक या क्षेत्रातील संगणक क्षेत्रातील पीडीएफचा फुल फॉर्म विचारलेला आहे, तर याचं उत्तर आहे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. तर आपलं उत्तर येईल option B portable document format. पीडीएफचा निर्मिती ॲडोबने केली होती, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, एम एस एक्सेल मध्ये एकूण कॉलम आणि रो जिथे एकत्र येतात त्या चौकटीला काय म्हणतात? तर ज्या चौकटीमध्ये कॉलम आणि रो एकत्र येतात त्या चौकटीला सेल असे म्हणतात, त्यामुळे आपलं उत्तर येईल option C cell. U R L म्हणजे नक्की काय आहे? यू आर एल म्हणजेच इंटरनेटवरील रिसोर्सचा पत्ता असतो, त्यामुळे आपलं उत्तर येईल ऑप्शन सी. कॉपी केलेल्या माहितीला पेस्ट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? तर कॉपी केलेल्या माहितीला पेस्ट करण्यासाठी कंट्रोल व्ही ही शॉर्टकट की वापरतात, त्यामुळे आपलं उत्तर येईल ऑप्शन बी कंट्रोल व्ही. आणि गोष्ट कॉपी करण्यासाठी कंट्रोल सी ही शॉर्टकट की वापरतात. पुढील प्रश्न आहे, संगणकाची पहिली पिढी फर्स्ट जनरेशन कशावर आधारित होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी व्हॅक्युम ट्यूब्स. संगणकाची पहिली पिढी व्हॅक्युम ट्यूब्सवर आधारित होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कंट्रोल शिफ्ट आणि अल्ट या कीजला कोणत्या प्रकारच्या कीज म्हणतात? तर कंट्रोल शिफ्ट आणि अल्ट ह्या मॉडिफायर प्रकारच्या कीज आहेत, त्यामुळे आपलं उत्तर येईल ऑप्शन सी मॉडिफायर कीज. पुढील प्रश्न आहे, एम एस पॉवर पॉईंट मध्ये नवीन स्लाइड घेण्याची शॉर्टकट की कोणती? तर एम एस पॉवर पॉईंट मध्ये नवीन स्लाइड घेण्यासाठी कंट्रोल प्लस एम ही शॉर्टकट की वापरली जाते, त्यामुळे आपलं उत्तर येईल option B control plus M. खालीलपैकी कोणता सोशल मीडिया प्लॅटफॉर्म व्यावसायिक नेटवर्किंगसाठी ओळखला जातो? तर व्यावसायिक नेटवर्किंगसाठी कुठला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ओळखला जातो हा प्रश्न विचारलेला आहे, याचं उत्तर येईल ऑप्शन सी लिंक्डइन. एक मेगाबाईट म्हणजे किती, एक एमबी म्हणजे किती हा प्रश्न विचारलेला आहे, तर याचं उत्तर येईल एक एमबी म्हणजे एक हजार चोवीस केबी, त्यामुळे उत्तर येईल आपलं ऑप्शन सी एक हजार चोवीस केबी. संगणकात रिसायकल बिनचे मुख्य कार्य काय असते? तर संगणकामध्ये रिसायकल बिनचे मुख्य कार्य डिलीट झालेल्या फाईल्स असतात ज्या तात्पुरत्या साठवणे, त्या त्याच्या आपण नंतर पुन्हा एकदा वापर करू शकतो, त्यामुळे आपलं उत्तर येईल ऑप्शन बी डिलीट केलेल्या फाईल्स तात्पुरत्या साठवणे. आधुनिक संगणकाचे जनक फादर ऑफ मॉडर्न कॉम्प्युटर कोणाला मानले जाते? तर याचं उत्तर आहे option B Alan Turing. Alan Turing यांना फादर ऑफ मॉडर्न कॉम्प्युटर मानले जाते आणि चार्ल्स बॅबेज हे फादर ऑफ कॉम्प्युटर, म्हणजे संगणकाचे जनक चार्ल्स बॅबे चार्ल्स बॅबेज हे आहेत आणि आधुनिक संगणकाचे जनक ॲलन ट्युरिंग आहेत, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडवलेले आहेत. याचे डिटेलमध्ये विश्लेषण आपल्या विश्लेषण करणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.